डबल बायसेप दाखव. यांची स्पेशालिटी अशी आहे की यांनी ऋतिक रोशनला पण ट्रेन केलेलं आहे.
वतीने प्रत्येकाने आपलं आपलं भरलं पण ठेवलेलं आहे, हे मान्य करून घे. नेमा.
इकडे.
आता ते गोलवाला आईस्क्रीम ते का आपला वरती कुल्फी ठेवला कुल्फीवाला. किती रुपयाचा? 280 रुपये.
कधी खाल्लं बाळा?
नमस्कार मंडळी, मी Kalpesh Chalke तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आहे दसरा. तुम्हा सर्वांना दसरा आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी आहे मालाड स्टेशनला, मी चाललो आहे करी रोडला, कारण तिकडे आमच्या गावकऱ्यांचा आहे एक सोनं लुटायचा कार्यक्रम. हा आमचा दरवर्षी कार्यक्रम होत असतो. तर हा नेमका कार्यक्रम काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आता मी पोचलेलो आहे करी रोड पश्चिमेकडच्या एका ग्राउंडवरती. तर तिकडे आमचा सोनं लुटायचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे. इकडे सगळी गावातली लोकं जमलेली आहेत आणि आमच्या गावाप्रमाणेच इतर काही गावातली लोकंसुद्धा या ठिकाणी येऊन सोनं लुटायचा कार्यक्रम त्यांचा करत असतात. तर बघूया आता आपल्या हळूहळू अजून मंडळी येत आहेत आणि आमचा कार्यक्रमसुद्धा तिकडे सुरू करणार आहोत आम्ही. आता पावसाने पण सगळा घोळ घालून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता की ढग आलेत आणि पाऊससुद्धा पडून गेला नुकताच. परत पाऊस येण्याची शक्यता पण आहे. त्यामुळे लवकरच आमचा कार्यक्रम आटपून इथून निघायच्या तयारीत आहोत. तर मित्रांनो, रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. त्या पावसामुळे तुम्हाला इंद्रधनुष्य सुद्धा दिसत असेल तिकडे. या कॅमेरा किती त्याला दाखवू शकता जसं की नाही माहीत नाही, पण आमच्या डोळ्यांना खूप चांगला दिसतंय.
सगळे देऊया ना.
तर मित्रांनो, आता आपल्या इकडे आमच्या गावातील अजून एक यूट्यूबर रवींद्र विजय पाटील यांचं आगमन झालेलं आहे. यांनी सुद्धा आताच कॉन्टेंट क्रिएशन चालू केलं आहे. यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे ऑफिशियल पाटील रवींद्र म्हणून. त्यांच्या चॅनलसुद्धा तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
मंडळी, आमच्या गावातील प्रसिद्ध असे बॉडी बिल्डर अमित दादा पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे.
हात तरी दाखव.
मग हात दाखव की तू तिकडचं दाखव, डबल बायसेप, डबल बायसेप दाखव. यांची स्पेशालिटी अशी आहे की यांनी ऋतिक रोशनला पण ट्रेन केलेलं आहे. यांच्या घरी फोटो आहे. अजून कोणाला ट्रेन केलं तू?
अरमान कोहली,
अरमान कोहली वगैरे असे खूप काय काय जण आहेत.
अजिंक्य देव.
अजिंक्य देव सुद्धा आहे आणि आता सध्या जुहूच्या जिममध्ये ट्रेनर म्हणून आहेत. तर कोणाला बॉडी बिल्डिंगसाठी जर टिप्स हव्या असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा. तर जसं मी तुम्हाला बोललो, इकडे बाकीच्या गावांतील लोकांचा सुद्धा सोनं लुटायचा कार्यक्रम असतो. तर इकडे बघू शकता अजून बरेच मंडळी जमली आहेत या ठिकाणी. तर सर्व या ठिकाणी यायचं कारण म्हणजे हे जे ठिकाण आहे ते पूर्ण मुंबईमध्ये मध्यवर्ती पडतं, त्यामुळे बरेच जण या ठिकाणी येऊन हा त्यांचा कार्यक्रम सोहळा इकडे पार पाडत असतात.
त्या कोपऱ्यात लावली त्यांना
आता गाराणं घालतायत. गाराणं घालून झालं की मंगलाष्टका बोलतील.
विठ्ठलादेवी पावनादेवी तू माझी आई म्हणून नेमाप्रमाणे आज शिवलग्नाचा कार्यक्रम आम्ही आज सादर करतो आहोत. हे मान्य भरलं पाहिजे मान्य करून प्रत्येकाच्या संसारात, धंद्यात, विचारात, बुद्धीमध्ये फळ दे आणि हाक मारेल तिथे तू उभी राहा माऊली, ही तुझी आमची सगळ्यांची. त्याचप्रमाणे मुंबादेवी महालक्ष्मी हे नेहमीप्रमाणे भरलं फळ तुला या शिवलग्नाच्या मुहूर्तावर देतो आहोत, ते मान्य करून घे, राखांधरून कल्याण कर आणि सांभाळ कर बाबा. आता सगळ्यांच्या वतीने प्रत्येकाने आपलं आपलं भरलं फळ ठेवलेलं आहे, हे मान्य करून घे, नेमाप्रमाणे ठेवलेलं आहे, हे मान्य करून घे, सांभाळ कर आणि सगळ्यांच्या संसारात सुख प्रदान कर महाराजांना एक लाभू दे.
देवाला गाराणं करून तर झालं, तर जे आपण नारळ अर्पण केले होते ते वाढवणं सुरू आहे. पण पाऊससुद्धा कंटिन्यू चालू आहे, अजिबात थांबलेला नाही आहे.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुडं विनायकमहं चिन्तामणि केवलं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरांगण संस्थितो गणपती सूर्या सदा मंगलं सुमंगलं.
सावधान.
सुविचारिते नरहरी पर्यंत जा विस्मृती त्रैस्ती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे
वाजणार आहे रे. हातात घेऊन बरं आहे. नाही तर असं आहे ना, असा
मागे बघ.
अवतार सात मगतो द्वापारिता आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा दहावा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेतवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल समर्थ.
सावधान.
गगनी चंद्र झळकतो धवलतो ऐसे चिता रे पान शारदोल्हास निसर्ग हसतो सर्वत्र उत्साह जलस्थल देवता प्रसन्न वदने पाहुनिया वधूवरा तैसे हर्षन माय गगनी सूर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
राईट टी शर्ट ये.
सावधान. इकडे.
घेऊनिया वाघरा दुयोक्ते मदपर्क पूजन करा.
वधूवरान करणे करा मी उभी वादते मंगलम छत्र्या बंद करा.
तर मंडळी शिवलग्न लागलेलं आहे आणि आता हे जे सोनं तुम्हाला समोर दिसतंय ते लुटायचं आहे. तर लोक आता 5 जण 5 राऊंड मारतील आणि मग सोनं लुटतील. सगळ्यात मोठा हा बघा हा आहे अमित दादा, तोच लुटणार आहे. दरवर्षी तोच लुटतो सगळ्यात जास्त. बघूया कोण सगळ्यात जास्त सोनं लुटतंय ते.
तू मागे धर, आम्ही नाही पडू, आम्ही मागे धर. वाक व्हायला पाहिजे, मध्ये वाकू नको, पहिला सांगतो.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं. 2 झाले, अजून 3 आहेत. ए जवळ जवळ जाऊ नका रे.
हे नाही झालं, 5 होत्या पुऱ्या. 4:30 5:30 5:30 ना आला आणि 4:45.
जसं जसं मी बोललो मित्रांनो तसं अमित, हे बघा सगळ्यात जसं मी बोललो तसं अमित दादा सगळ्यात जास्त उचललंय. हे बघा याने सगळ्यात जास्त उचललंय, सगळ्यात जास्त सोनं याने लुटलंय. आता सगळे एकमेकांना सोनं देतील आणि आमच्या इकडचे जे मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्या पाया पडतील. तिकडे चालू झालंय बघा. रवी तुला किती मिळालं?
हा, इथं एवढं सोनं भेटलं.
हे बघा एवढं. सगळ्यात मोठा बकासूर आमचा अमित दादाच आहे.
सगळ्यांना एकमेकांना सोनं देऊन आता आम्ही त्यांचं दर्शन घेणार आहोत. जे वडीलधारी माणसं आहेत त्यांची आशीर्वाद घेणार आहोत आम्ही.
आशीर्वाद घेणार आहोत. नाही ना, दिलाय.
चला या राहील उभे राहा.
तर मंडळी आता एकमेकांना सोनं देऊन मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन झालेला आहे. आता आम्ही निघतो आपापल्या घरी.
पण मी हा व्लॉग इथे संपवत नाही आहे. आता मी आता इकडे जाऊन घरी जाऊन आमच्या मित्रांच्या घरी पण जाणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू इथे बघत राहा. अजून खूप टाईम बाकी आहे हा व्लॉग संपायला.
आणि Kalpesh Chalke या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
जाऊ नका. आणि याचा पण चॅनल आहे ऑफिशियल पाटील रवींद्र म्हणून, तर ते सुद्धा तुम्ही एकदा नक्की चेक करा आणि याच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
हा, धन्यवाद.
आमच्या गावचे खूप चांगले व्हिडिओ टाकले त्याने, ते सुद्धा तुम्ही बघा, तुम्हाला खूप खूप आवडतील.
हा.
आज आपल्या कुरारच्या माताराणीचा विसर्जन सोहळा पण आहे, त्याचाच हा पूर्ण सेटअप दिसतोय आपल्याला. विसर्जन सोहळ्यासाठी खूपच सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. लवकरच विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. बोला कुरारच्या माताराणीचा विजय असो. तर मित्रांनो, घरी येऊन मस्त फ्रेश होऊन मी आता आलो आहे माझा मित्र ओंकार याच्या घरी. जसं आमच्या गावाल्यांचं शिवलग्न आणि आपला सोनं लुटाचा कार्यक्रम असतो, तसंच दरवर्षी आम्ही मित्रसुद्धा एकमेकांच्या घरी जातो, एकमेकांच्या घरच्यांना भेटतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, त्यांना सोनं देतो. तर त्याच सोहळ्या कार्यक्रमासाठी मी आता ओंकारच्या घरी आलो आहे. ॲक्च्युली हे लोक ऑलरेडी यांनी सुरुवात केलेली आहे एकमेकांच्या घरी जायला. एक एक करून ते इकडे येत आहेत. मला जरा उशीर झाला कारण मी गेलो होतो करी रोडला. तर मी आता त्यांची इकडे वाट बघतोय आणि इथून मी त्यांना जॉईन करणार आहे.
त्यांनी ना एक स्टार्टर चिकन 1600 रुपयाचा काय फक्त देशी कोंबड्या नावावर.
फार्म हाऊस ना त्याचं नाव.
फालतू. अरे काय नव्हतं, आपण घरी चिकन करतो ते.
का बोलूच नकोस, राहू दे.
म्हणून माझा कॅमेरा ऑन झाला, लगेच कल्पेशने हात लावला ना रे ब्लॉग.
काय काय खाल्लंस तू? सीताफळ.
याचा अप्सराचा पण आईस्क्रीम चांगला.
अरे पाणीपुरी खाल्लं मी त्याचं.
आईस्क्रीम.
अरे पाणीपुरी आईस्क्रीम खाल्लंय अप्सरावाल्यांचं. आम्ही दिंडोशीला इकडे आम्ही तिथे ऍक्च्युली 10 फ्लेवर आम्ही सगळेजण होतो, 10-10 वेगळे फ्लेवर घेतलेले. म्हटलं चला आता घेतलं ना मी पाणीपुरी घेतो, बघूया. थुकलो रे.
काय कसं होतं?
अरे त्याने सांगतो, आईस्क्रीम नॉर्मल टाकलं, ते काय फ्लेवर होतं कळलं नाही. त्यावरती तो चुरा गेला, कसला पुरे असतात त्याचा चुरा गेला आणि टाकला, म्हणजे जलजिरा आणि ते काय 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 टाकलं आणि काय माहिती बाई.
पाणीपुरीचा.
दहीवडा बनवला.
काय
दहीवडा.
नाही, दही वडा नाही बनवलाय.
काय तरी बनवलेलं.
लावला
सीताफळ मस्त होतं त्यांचं एकदम.
अरे वो भाई जब से माइंड स्पेस शिफ्ट हुए ना हम लोग
इथे मध्ये.
सीताफळ आपल्या स्टेशनला माहिती आहे ज्यूसवाला आहे
एक स्टॉल चालू नहीं.
हा.
तिकडे सीताफळ आणि ते सीझन मध्ये मँगो विथ आईस्क्रीम आहे ना, हे आम्ही लोकांनी गेलो, बाप लागतं. हे साहेबांना घेऊन गेलो, नेहा होती, हा नेहा होती I think. ह्याला बोललो मी सांगतो ते खा, ब्लॉसम मागवतो.
काय तो वेगळा आहे थोडा.
अरे मी बोललो नको खाऊ, मला नाही माहिती कसं असेल. अरे मागवतो. म्हणलं, ठीक आहे. आलं बस झालं. मी बोललो मा कसम गर्लफ्रेंड नाही माझी, बस झालं, नाही तर चामटवलंच असतं इथं आता.
आम्ही होती.
होतीस तू येडे. तो आशिष अनिश होता ना, अनिश.
अरे मी प्रभू निकेतन मध्ये खाल्लेलं कुठलं आहे ते काहीतरी कुल्फी फालुदा.
ऑरेंज ब्लॉसम.
त्यांनी कसा द्यावा?
ऑरेंज ब्लॉसम ना.
त्यांनी फक्त ते गोलवाला आईस्क्रीम ते कापला, वरती कुल्फी ठेवला. किती रुपयाचा? 280 रुपये.
कधी खाल्लं बाळा?
कसला? मी काय म्हणतो?
280.
मी एकटा नव्हतो, चार जण.
ये नहीं बताना था, ये नहीं बताना था.
तो झाला पण असा.
बाकी मी काय म्हणतो, बोल ना तू पुढे काय झालं?
सांग आता पुढचं सांग सर.
कोण कोण होता?
कोण कोण होतं?
मित्र होते.
ती होती काय?
मित्र होते.
मित्र होते.
त्यांनी गडबड मारला कसा ते आईस्क्रीम त्यांना कापलेलं ते.
हो, मी कसं आहे माहिती आहे, मी आता सांगतो. मला जर सांगायचं ना, अरे मी कल्पेश जय ओंकार आम्ही होतो, मित्र होते, कधी ते बोलत रे. पोरगी असेल तर मित्र होते मी बोलतो.
प्रभू निकेतन पावभाजी फेमस आहे, फालुदा वगैरे
जेवायला गेला असेल.
मला असं वाटतं त्याच्या बड्डेला जो पिझ्झा दिला केक नंतर आज मी तुझा चेहरा बघितला तसा.
तर मित्रांनो, असा होता आपला आजचा व्लॉग. माझ्या मित्रांसोबतचा मी फक्त महाडिकच्या घरचाच फुटेज टाकला आहे, कारण बाकीच्यांच्या घरी मी नव्हतो, मी फक्त इकडे एंडिंगला आलेलो. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.